धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या 13 दिवसांपासून दीपक बोऱ्हाडे हे जालन्यातील अंबड चौफुली येथे अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या जागेवरती बेमुदत उपोषणाला बसलेत. याच मागणीसाठी 2 दिवसांपूर्वी जालन्यात धनगर समाजानं भव्य इशारा मोर्चाही काढला. या मोर्चानंतरच सरकारकडून उपोषणाची दखल खऱ्या अर्थानं घेतली गेली. यानंतर 27 सप्टेंबरला सरकारच्या वतीनं संकटमोचक गिरीश महाजन, जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आमदारांनी आंदोलन स्थळाला भेट देऊन धनगर आरक्षणाचा प्रश्न चर्चेतून सोडवला जाऊ शकतो, त्यासाठी उपोषण मागे घ्या आणि मंगळवारी मुंबईत शिष्टमंडळाला घेऊन चर्चेला या असं आवाहन केलं. यावेळी तासभर मुंडे, महाजन उपोषणस्थळी बोऱ्हाडे यांच्याशी चर्चा करत होते. दरम्यान महाजनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावून बोऱ्हाडे यांच्याशी बोलणं करून दिलं. यावेळी धनगर समाजाला आदिवासी समाजाच्या 7% आरक्षणात वाटेकरी व्हायचं नाही, आम्हाला NTBचे 3.5% आरक्षण आहे, तेच STB म्हणून स्वतंत्रपणे द्यावे अशी मागणी धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा करताना केली. यावरती उपोषण मागे घ्या, मुंबईत या, चर्चा करू आणि मार्ग काढू असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. मात्र लेखी ड्राफ्टशिवाय उपोषण मागे घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतल्यानंतर रात्री सरकारच्या वतीनं ड्राफ्ट तयार करून पाठवण्यात आला. पण आता या ड्राफ्टवरती आपण समाधानी नसल्याचं सांगत बोऱ्हाडे यांनी आपलं उपोषण कायम सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय.
आता आपण फडणवीस साहेब, देवाभाऊ, आपल्या सर्वांनी ऐकलं काय बोलले. ताईंची, गिरीश भाऊ आणि अर्जुन भाऊ असतील, लोणीकर साहेब, सगळ्यांची इच्छा आहे की आता आपण उपोषण सोडलं पाहिजे. मी असं म्हणलो किंवा हे जे काय आता विषय आमच्या मागण्या संदर्भात हा आपण देवाभाऊच्या सहीनिशी हा मला एक ड्राफ्ट पाठवा, जे काय आपण काय कारवाई करणार आहात, कशी करणार आहात, तर त्या दृष्टीने ते आपण त्याचं सगळं वाचून सगळ्या लोकांशी चर्चा करून आपण उपोषण सोडू. उद्या परवा 4 दिवस काही फरक पडत नाही असं नाही म्हणणार. तुम्हाला काय वाटतं, उपोषण आजच्या सोडलं पाहिजे की?
दरम्यान समाज बांधव आणि धनगर आरक्षणाच्या चळवळीतील तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून त्यांचे समाधान झाले तरच उपोषण मागे घेण्यासंदर्भात निर्णय जाहीर करू असं बोऱ्हाडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या ड्राफ्टवरती म्हटले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या ड्राफ्टमध्ये नेमकं काय आहे पाहूयात. धनगर आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात आपण गेले काही दिवस तीव्र आंदोलन तसेच उपोषण करत आहात. या निमित्तानं माझी आपल्याशी दूरध्वनीवरती चर्चा झाली. या चर्चेदरम्यान काही विषय आपण मांडले, ज्यामध्ये तुम्ही सांगितले की आम्हाला आदिवासी समाजाच्या 7% आरक्षणात वाटेकरी व्हायचं नाही, तर आम्हाला NTBचे 3.5% आरक्षण आहे, तेच STB म्हणून स्वतंत्रपणे द्यावे. आदिवासींच्या यादीमध्ये 36 नंबरवरती असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगर आहेत याला मान्यता द्यावी. धनगर समाजाकरिता सुरू असलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्या आणि इतर अनुषंगिक मुद्दे आपण मांडले. या संदर्भात मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की STच्या आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य सरकारला नसून केवळ माननीय राष्ट्रपतींना आहे हे आपण जाणताच व तो देण्याकरिता सर्वोच्च न्यायालयानं व संविधानाने एक प्रक्रिया सांगितलेली आहे, ती पूर्ण करावी लागते. यापूर्वीही आपण TISSच्या माध्यमातून प्रयत्न केला होता, परंतु तो अर्धवट रिपोर्टमुळे पूर्ण होऊ शकला नाही.
त्यामुळे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्रुटींची पूर्तता करण्यासाठी याबाबत चर्चा करून कार्यवाही करावी लागेल. तसेच आदिवासी सूचीतील एंट्री 36 याबाबत राज्य सरकारनं स्पष्ट भूमिका शपथपत्राद्वारे माननीय उच्च न्यायालयामध्ये मांडली. त्याही विषयात माननीय उच्च न्यायालयाच्या भूमिकेनंतर कायदेशीर मार्ग काढणे गरजेचं आहे. एकूणच या प्रश्नांमध्ये संविधानिक आणि कायदेशीर बाबी समाविष्ट आहेत. संविधानाने OBC, SEBC, VJ किंवा NT ही आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारकडे दिले आहेत. पण ST आरक्षण हे माननीय राष्ट्रपती यांच्या कार्यकक्षेत असल्याने यावर तर सविस्तर चर्चा करून आपल्याला कार्यपद्धती ठरवावी लागेल आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी लागेल. मी आपणास आश्वासित करतो की धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती राज्य सरकारनं नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि संविधानाच्या चौकटीत बसवून यावर कारवाई करण्याकरता आवश्यक ते प्रयत्न राज्य सरकार करेल. त्या संदर्भात मी आपणास निमंत्रित करतो की पुढील 7 दिवसात या संदर्भात आपल्या समवेतच्या अधिकारी समितीची बैठक मी स्वतः घेऊन या बैठकीत त्या संदर्भातील कार्यवाहीची रूपरेषा तथा त्या संदर्भातला नेमका कालावधी हेही चर्चेअंती आपल्याला ठरवता येईल. म्हणूनच मी आपणास निवेदन करतो की आपण उपोषण परत घ्यावे आणि चर्चेचं निमंत्रण स्वीकारावे, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोऱ्हाडे यांना आपल्या पाठवलेल्या पत्रामध्ये केले. दरम्यान फडणवीस यांच्या सरकारच्या या ड्राफ्टवरती आपण समाधानी नसल्याची प्रतिक्रिया देत बोऱ्हाडेंनी उपोषण सुरूच ठेवले. त्यामुळे आता धनगर आरक्षणाचा विषय आणखी चिघळणार एवढं मात्र नक्की. याबाबत माहिती दिली प्रतिनिधी जगदीश पानसरे यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.